आणि अजून एक, मोडायला गेलो मध्येच तर हे नाही होत की आता मला कमी इंटरेस्ट पेनल्टी लागते, असं नाही. इथपर्यंत आहोत आहे आपण. हे आपण तेच परत बघतोय जे आपण डिस्कस केलं. महागाई साधारण अशी वाढतीये तर माझी सेफ इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट.
हे एक मिनिट.
हा.
म्युच्युअल फंडच्या संदर्भात.
बोला.
म्युच्युअल फंड आणि फिक्स्ड FD किंवा ते कुठले इतर काही गुंतवणूक असतात, म्युच्युअल फंडाचं इंटरेस्ट जास्त असतं, म्हणजे जास्त बेनिफिट मिळतात का FDमध्ये वगैरे जास्त?
सर, हा ना सब्जेक्टिव्ह क्वेश्चन आहे, आपण पर्सनली घेऊयात. हा, म्हणजे सेशन झाल्यावर आपण बोलूयात. हा, सेफ इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट खाली राहतीये, जेवढं जास्त अंतर वाढते सेफ्टी महागाईला बीट करत नाही. आणि हे शेअर मार्केट पूर्ण व्होलाटाईल आहे आणि अनफॉर्च्युनेटली 100पैकी 90पेक्षा जास्त टक्के लोक मार्केट वर चालले वर चालले म्हणून इन्व्हेस्ट करतात आणि अरे पडायला लागलं पडायला लागलं पडायला लागलं म्हणून विकून बाहेर येतात. कारण ह्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं म्हणून आपण हे करतो. पण जर आपण व्यवस्थित समजून घेऊन मुलाला कुठल्याही शाळेत नाही टाकत, मुलाचं लग्न मुलीचं लग्न कुणाबरोबरही लावून देत नाही, तसंच तुमचं बाळ आहे, इन्व्हेस्टमेंट is your baby. आपण व्यवस्थित समजून घेऊन अभ्यास करून मार्केट वर असताना जरी व्यवस्थित डायव्हर्सिफाईड करून इन्व्हेस्टमेंट सुरू केली, दरवर्षी मुलाचा पण रिपोर्ट कार्ड बघतो, अरे गणितात मार्क कमी आहेत म्हणून शाळा बदल करत नाही, गणिताची ट्युशन लावतो, 3-4 वर्ष अभ्यासच होत नसेल तर खेळाकडे वळवतो त्याला. तसंच दरवर्षी अरे ह्या फंडनी रिटर्न नाही दिले, त्या फंडनी रिटर्न दिले म्हणून त्या फंडमध्ये जाणं. एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप साधी गोष्ट आहे, सायकलिकल असते हे सगळं. ज्या फंडनी मागच्या वर्षी खूप रिटर्न दिले, 99% चान्स आहे की तो फंड पुढच्या वर्षी खराब परफॉर्म करणार आहे. आणि ज्या फंडनी कमी रिटर्न दिले तो जर फंडामेंटली स्ट्रॉंग असेल, फंड मॅनेजर चांगले असतील, फंड हाऊसचा फिलॉसॉफी असेल, तर तो फंड यावर्षी चांगला करणार आहे. गोष्टी सायकलिकल असतात. आपण आपल्याला सांगितलं जातं ही खूप साधी गोष्ट आहे. तुम्हाला कोणाला सांगितलं अरे हा माऊस आहे, हा साधा सुद्धा माऊस नाही आहे, हा तुम्ही घेऊन जावा, 5 वर्ष कपाटात ठेवा, 5 वर्षांनी हा सोन्याचा होईल, तर विश्वास ठेवाल? नाही ठेवणार. पण मी येतो, अरे सर खूप छान इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट आहे, चांगला पण खूप मस्त आहे, गुंतवणूक करा, इथं सही करा, आपण करतो. मी खोटं बोलतच नाहीये, खूप मस्त आहे. पण मस्त कुणासाठी आहे? मी विकतोय ना, माझ्यासाठी मस्त आहे, तुमच्यासाठी आहे का नाही मला माहित नाही. जे खूप चुकीचं होतंय, आपण समजून जसं ह्याच्यावर विश्वास ठेवत नाहीये त्याच्यावर हे एक वेळ चुकीचं लागलं 500 रुपये वाया जातील, 20,000चा मोबाईल खराब लागला 20,000 वाया जातील. पण इथं जर गणित बिघडलं ना तर अख्खं आयुष्य मग जीवन काय ते गाणं आहे ना, जीवन में हम आए हैं तो जीना ही पडेगा, तसं नको व्हायला.
सो इथे आपण व्यवस्थित अभ्यास करून स्ट्रॅटेजी बनवून इन्व्हेस्ट मार्केट वर असताना जरी केलं आणि त्याला व्यवस्थित वेळ दिला, वेळ दिला म्हणजे डोळे झाकून बसा नाही, रिव्ह्यू करायचे, रिबॅलन्सिंग करायचे, तर भरपूर टाईम नंतर मार्केट पडलेलं जरी असेल तरी तुमची जी ग्रोथ आहे ती महागाईच्या पुढे गेलेली असेल.
हा टाइम वर्सेस मनी आहे ना ग्राफ, तर ते पहिले दोन तीन डीप आहेत ना, त्याचा पिरियड काय असेल अप्रॉक्सिमेटली?
सर ऑनेस्टली सांगू, no one can guarantee.
No, I am asking just without thinking,
नाही, हे मी हे कुठल्या डेटावर नाही, हे मी असंच हे केलेलं. ओके, आता ना हिस्ट्री काय सांगते, काय वाटतं मार्केट कुठे जाईल? जेव्हा पहिला माणूस जन्मला तेव्हा त्याची किडनी ज्या पद्धतीने काम करत होती तशाच पद्धतीची किडनी, आणि मी खराब खराब चित्रकार असल्यामुळे अजून गोंधळ झालेला आहे.
फॉर एक्झाम्पल ना, ICU मध्ये तो चार्ट असतो, तो जर फ्लॅट गेला त्याचा अर्थ एकच असतो, माणूस गेलाय. पण तो फ्लॅट जर तो ग्राफ जर वर खाली असेल तो शेअर मार्केटचा नाही, तो खाली सारखा खालीवर जाणार आणि मग तुमची गुंतवणूक बॅलन्स होणार.
हा कन्सर्न काय आहे की म्हणजे 60 अबव ते किती डीप किती काळात येतील?
सर ते असायला पाहिजे. मी तर म्हणतो 60 नाही, अगदी प्रत्येक माणसाची इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट असलीच पाहिजे, पण ते पुढचे. आता मी तिकडे येतो, आपण प्लॅनिंगकडे येतो तेव्हा येऊया आपण तिकडे. सो हा आता डेटा सांगतोय जो 1994 पासून सप्टेंबर 2024 पर्यंत, म्हणजे साधारण 30.8 31 वर्ष आपण म्हणूयात, 31 वर्ष जर दर वर्षाला मी 50,000 रुपये गुंतवले असते मार्केटमध्ये, महिना 4,000च्या आसपास येतं, 4,100 4,200 काहीतरी येतं, ठीक आहे. आणि त्याला ग्रो व्हायला वेळ दिला असता तर माझी 30 वर्षात 15,50,000 रुपये इन्व्हेस्टमेंट झाली असती. आणि आता फक्त एवढंच बघा, हे जे लाल आहेत ना तेव्हा ते आपटलेले आहे, लाल तिथं इथं दिसतंय तेव्हा -20% म्हणजे 100चे 79 रुपये झालेत. 100चे 79 छान वाटतं, 10 लाखाचे 8 लाख रुपये झालेत, ठीक आहे. इथं 10 लाखाचे 5,60,000 झालेत, ठीक आहे. पण हा वेळ आपण जर व्यवस्थित हे केला, हे खूप एक्सप्लेन करायला म्हणजे एकदम गिचमीड आहे. त्याच पिरियडमध्ये जे FD मध्ये 15,50,000 इन्व्हेस्टमेंट झालेत त्या 30 वर्षात, त्याची किंमत वाढून 58,50,000, सरासरी 7.5% ॲव्हरेज आलेला आहे. PPF मधली अमाऊंट ती 15,50,000ची वाढून, आणि असं नाही की लमसम इन्व्हेस्ट नाही केलेली, आपण दरवर्षी करत गेलेलो आहे, बरोबर.
PPF मधले वाढून 70 लाख झाले, सोन्यामधले वाढून 92 लाख झालेत, सॉरी, चांदीमधले 92 लाख झालेत, सोन्यामधले साधारण 1.25 करोड झालेत आणि शेअर मार्केटमधले 2 करोड 42 लाख झाले. जर चुकून माझ्या वडिलांनी केलं असतं तर मी आज घरी बसून छान.
ते पॉसिबल नव्हतं, कारण काय माहिती का, 1990 मध्ये क्लास 1 ऑफिसरचा पगार 4000 रुपये होता.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळे 4000 per month was a dream that time.
अगदी. म्हणजे with this I can tell you one example of CA, पण ते आपण नंतर घेऊयात. म्हणजे मी एका CA ना भेटलो होतो, ती मला अगदी असंच सांगितलं होतं. पण सी, इन्व्हेस्टमेंट करताना कसं असतं, आज माझा पगार 10 रुपये आहे, माझा खर्च 6 रुपये आहे, वर इकडं तिकडे खर्च होतो म्हणून मी 6च्या ऐवजी 6.5 रुपये ठेवतो, उरलेले 3.5 रुपये इन्व्हेस्ट झाले पाहिजे. पुढच्या वर्षी 10% माझा पगार वाढला, 10चा 11 रुपये झाला, महागाईनुसार 6चा खर्च 6.5 रुपये झाला, बरोबर? तरी पण मी 50 पैसे एक्स्ट्रा ठेवतो, 7 रुपये साईडला ठेवले, 4 रुपये मी इन्व्हेस्ट केले पाहिजे. असं वाढत जाणार ना. ही पण तसं झालं असतं, पण एवढं सगळं सांगणं डिफिकल्ट होतं म्हणून मी हे सिम्पल ठेवलंय. आणि म्हणजे सेन्सेक्स BSE मध्ये 2.5 करोड झालेत आणि निफ्टीमध्ये ते 2 करोड 80 लाख झाले. हे गुगलवर सहज तुम्हाला मिळून जाईल. ओके, सो हे पाहिजे का? So one of the reason की मी सेफ इन्व्हेस्टमेंटला कासव का म्हणतोय आणि शेअर्सला हरिण का म्हणतोय, the difference FD आणि हे दोन मधला आणि वरच्या दोन मधला डिफरन्स बघा. जाऊ पुढे. ठीक आहे, इथपर्यंत ॲज्युम की आपण सगळे आता एका पानावर आहोत. ॲज्युम करा की इंडिया ऑस्ट्रेलियाची वर्ल्ड कप फायनल मॅच चालू आहे. सरांनी आपल्याला इथं अलाव केलंय बघायला मॅच, आपण सगळे मॅच बघतोय. डे नाईट मॅच आहे. ऑस्ट्रेलियाने 50 ओव्हरमध्ये 310 रनचं टार्गेट दिलंय. आता आपण जेव्हा बॅटिंगला येतोय, आपल्याला वाटतं की 310 काही फार मोठा स्कोर नाहीये, आपली टीम 45-46 ओव्हरमध्ये टार्गेट अचीव होणार नाही. आपल्याकडे तर लोक रस्त्यावर उतरतील पुण्यात की आमच्या टीमबरोबर अन्याय झाला, असं झालं, तसं झालं. पण तोच अन्याय महागाई आपल्याबरोबर करतीये, आपण तर विचारच करत नाहीये. आपली एकच मॅच आहे महागाईच्या विरुद्ध. साधारण माणसाचं आयुष्य वाढत चाललंय, लाईफ एक्सपेक्टन्सी वाढत चालली आहे, मेडिकल फील्डमध्ये इम्प्रुव्हमेंट होत आहे, तसं माणसाचं आयुष्य वाढत चाललंय. देश स्वतंत्र झाला तेव्हा साधारण 27 ते 28 वर्षाचं सरासरी आयुष्य होतं. आज सरासरी आयुष्य 76 वर्षाचं आहे, 74 ते 76 वर्षाचं. बाय the time आपण म्हातारे होऊ, 85 ते 90 वर्ष आपण सहज जगू. That doesn't मीन की मी हेल्दी असेल, मोठा काहीतरी क्रिटिकल इलनेस झालेला असेल, पण एक छोटासा डिव्हाइस इथं लावलेला असेल, त्याच्यामुळे माझा लाईफ सुरळीत चाललंय, पण त्या डिव्हाइसमुळे खर्च वाढतोय, बरोबर? मग आपली एकच आयुष्यभर एकच मॅच आहे महागाईच्या विरुद्ध. महागाईचा ससा प्रत्येक ओव्हरला एखादा फोर एखादा सिक्स मारतोय.
आणि मोठं टार्गेट देतोय 85 ओव्हर्समध्ये, वर्सेस जेव्हा आपण बॅटिंग करतोय, पहिल्या 25 ओव्हर्समध्ये, इयर्समध्ये आपला स्कोर 0 आहे. लहानाचं मोठं होणं, शिक्षण घेणं, कॅपेबल होणं, यात 25 वर्ष जाणार आहे. Again, at the age of 60 I retire.